रामकृष्ण हरी माऊली. माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. असेच नवनवीन भजन ऐकण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व भजन आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनल तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माऊली बेल आयकॉन प्रेस करा. वंदन पहिले गणरायाला, वंदन पहिले गणरायाला, गौरीच्या बाळाला हो गणपती गौरीच्या बाळाला. वंदन पहिले गणरायाला, वंदन पहिले गणरायाला, गौरीच्या बाळाला हो गणपती गौरीच्या बाळाला. गौरीच्या बाळाला हो गणपती गौरीच्या बाळाला. शुभ कार्याला पूजन करती, शुभ कार्याला पूजन करती, म्हणती जाऊन दर्शन घेती. वाहुनी दुर्वा घाली फुलमाळा, वाहुनी दुर्वा घाली फुलमाळा, गौरीच्या बाळाला हो गणपती गौरीच्या बाळाला. गौरीच्या बाळाला हो गणपती गौरीच्या बाळाला. वंदन पहिले गणरायाला, वंदन पहिले गणरायाला, गौरीच्या बाळाला हो गणपती गौरीच्या बाळाला. अष्टविनायक गजमुखधारी, अनेक नावे घेती नर नारी. अष्टविनायक गजमुखधारी, अनेक नावे घेती नर नारी. कृपेची मागणी एकदंताला, कृपेची मागणी एकदंताला, गौरीच्या बाळाला हो गणपती गौरीच्या बाळाला. गौरीच्या बाळाला हो गणपती गौरीच्या बाळाला. वंदन पहिले गणरायाला, वंदन पहिले गणरायाला, गौरीच्या बाळाला हो गणपती गौरीच्या बाळाला. गौरीच्या बाळाला हो गणपती गौरीच्या बाळाला. गणेश चतुर्थी दरवर्षी येई, आनंदी आनंद सर्वांना होई. गणेश चतुर्थी दरवर्षी येई, आनंदी आनंद सर्वांना होई.
खुशाल दासानी लावलाय लळा, खुशाल दासाने लावलाय लळा गौरीच्या बाळाला, हो गणपती गौरीच्या बाळाला, गौरीच्या बाळाला, हो गणपती गौरीच्या बाळाला. वंदन पहिले, वंदन पहिले गणरायाला, गौरीच्या बाळाला, हो गणपती गौरीच्या बाळाला, गौरीच्या बाळाला, हो गणपती गौरीच्या बाळाला, गौरीच्या बाळाला, हो गणपती गौरीच्या बाळाला. धन्यवाद.